Gadchiroli जिल्हा पोलीस विभागाला आणखी एक मोठं यश मिळालंय. नक्षल्यांच्या जनमिलिशियाचा सदस्य असलेल्या दिलीप पेंदाम याला पोलिसांनी अटक केली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून नक्षलवाद्यांसाठी काम करणाऱ्या दिलीपवर दीड लाख रुपयांचं बक्षीस जाहीर होतं. दिलीप पेंदाम भामरागड तहसीलच्या नेलगुंडा गावात राहणारा आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस जिल्हाभर ॲक्शन मोडवर काम करतायत. शुक्रवारी संपूर्ण जिल्ह्यात मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. आताही पोलीस कर्मचारी प्रत्येक कोपऱ्यावर तैनात असून प्रत्येक संशयास्पद हालचालींवर बारीक लक्ष ठेवून आहेत. दरम्यान रविवारी दुपारी भामरागड शहरातील बाजारपेठेत दिलीप पेंदाम हा संशयास्पद अवस्थेत फिरताना निदर्शनास आला. पोलीस पथकाने त्याला ताब्यात घेतल्यानंतर तो जनमिलिशियाचा सदस्य असल्याचं निष्पन्न झालं. दिलीप नेहमी कोणत्या ना कोणत्या कामात नक्षलवाद्यांना मदत करायचा. नक्षलवाद्यांना रेशन पोहोचवण्यासोबतच गावातील लोकांना जबरदस्तीनं नक्षलवाद्यांच्या बैठकीत नेणं, लोकांना भडकावून पोलिसांविरुद्ध कट रचणं, नक्षल सप्ताहादरम्यान ठिकठिकाणी बॅनर लावणं, पॅम्पलेटचं वाटप करण्यातही त्याचा सहभाग असायचा. त्याच्यावर सरकारनं दीड लाख रुपयांचं बक्षीसही जाहीर केलं होतं. दिलीपच्या अटकेनं नक्षल चळवळीला पुन्हा एकदा मोठा धक्का बसला आहे.